देशामध्ये जवळपास 12 करोडच्या वर बंजारा समाज आहे. काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत असा एकही राज्य नाही की ज्या राज्यामध्ये बंजारा समाज नाही. देशभरात या बंजारा समाजाचं वैशिष्ट्य असं आहे की आमची बोली भाषा एक आहे, आमचं दैवत एक आहे, आमचं खऱ्या अर्थानं रूढी, परंपरा, सण, त्योहार, खाणं पिणं, तू खाणं सुद्धा सारखं आहे. हे तीज महोत्सव पूर्ण देशभरात एक आहे, गाणी सुद्धा सारखी आहे. म्हणजे तीज महोत्सवाला कोणत्या गाणी बोलायच्या, होळीला कोणत्या गाणी बोलायच्या, दिवाळीला कोणत्या गाणी बोलायच्या, म्हणजे कुठेही बदल नाही. कोणत्याही राज्यात गेलं, दिवाळी आली तर आमच्या मुली मेऱ्या मागतात. मेऱ्या मागताना वसे दनेरी कोड दवाळी, दादा तोन बापू तोन मेरिया म्हणतात. म्हणजे घरातल्या सर्वाला हा बंजारा समाज सण त्योहार खऱ्या अर्थानं परंपरा अनेक वर्षापासून एकच देशभरामध्ये आहे.